बिना आंघोळीचे बाहेर मगाशी आम्ही कुडकुडलं होतं दोघं पण. आणि आता असं दाखवतात की सगळं मीच केलेलं आहे. तोडफोड चालू आहे, म्हणजे सुकलेलं सगळं आहे ना ते कुणाला. आमच्या ना काकी आल्यात आणि तांदूळ घेऊन आलात ना.
एवढा चांगला आहे ना. ते आधीमधून येऊन जात असतो.
कुत्रा कोण असेल तर काय माहिती आपल्याला घरातील.
कुत्राच वरती पाय वर करून बघतो कुत्रा.
हा मस्त आली चाय. चायची आता पिशवी आपल्याला लागेल ना सगळं न्यायला. त्यात टाकल्या होत्या मी बॅगमध्ये दोन पिशव्या. ते काजूचं झाड पण बघ एवढा मोठा आला, बघितलंस?
काजू वाढला.
तो इथेच ठेवायचा.
हम्म त्याला कापायला पाहिजे आता. कटिंग करायचं त्याला जरा. पावसाच्या आधी कापून टाकायचे. त्याच्या ढेऱ्या आल्यात ना, तोडून टाकायचं, कापायच्या वरच्या वरच्या वरच्या.
हां, तुला मोर पण आला काय?
नाही, मोर एवढा त्यांना नाही हा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजलेत म्हणजे सहा वाजून गेलेत. अंधार बघा किती आहे. निघायचं आहे आपल्याला आता जायला, त्याच्यामुळे सगळी तयारी आता आमची ना चालू आहे. सगळं पहिला आता घरात झाडलोट करून घेते. ही बघा झाडू घेऊन बसले. म्हटलं तुमच्याशी बोलते आधी आणि मग तर कुणालच्या बाबा जातात आंघोळीला. पाणी तापत ठेवलं गॅसवरती. चूल पेटवायची होती पण लाकडं काय संध्याकाळी आम्ही जमा नाही करून ठेवली, म्हणजे डोक्यातून निघून गेलं. त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी म्हटलं काळोखात ना कुठं जायचं, त्याच्यामुळे म्हटलं राहू देत. गॅसवर ठेवलं पाणी, चहा पिऊन झाला आहे. आणि आता बाकीचं जे सामान आहे घरामध्ये पण आणि बाहेरचं पण सगळं ते जमवायचं आहे. आपल्या गार्डनमध्ये थोडाफार आहे ते जमा करून घेऊन जायचा विचार चालू आहे. पण जेव्हा आता हे सगळं उजडेल त्यावेळेसच सगळं कामाला सुरुवात होईल. चला पटापट करून घेऊया. अगोदर सगळ्या घरामध्ये झाडलोट करून घेते. ब्रश भेटला? कुठला घेतला?
हा बरोबर माझा आहे मला.
कुठला? तोच मी घेतलेला आहे. हे बघा चांगलं आता उजाडलंय, पण खूप थंडी आहे. बापरे, एवढं असं गार वाटतंय ना. आता आंघोळ झाले त्याच्यामुळे जास्त असं थंडावा वाटत नाही, नाहीतर बिना आंघोळीचे बाहेर मगाशी आम्ही कुडकुडलं होतं दोघं पण. खूप मस्त आलेलं आहे वातावरण. जरा पक्ष्यांना दाणा वगैरे घालूया आपण. आवाज बघा, खूप दिवसानंतर असे सकाळ बघतो त्याच्यामुळे बरं वाटते. धुकं नाही आहे. वर आभाळ बघा.
तर मंदिर की नाही आता साफ करून ठेवलं आहे, देवपूजा अगोदर करून घ्यायचे. फुलं बघते, मला वाटत नाही आता फुलं जास्त भेटली, कारण थंडीमध्ये फुलं की नाही कमी आहेत, पण थोडी तरी मग दोन चार तरी भेटतील. मग येतात कुणालचे बाबा येत आहेत, ते गेले गेले तर तांदूळ काढायला डब्यामध्ये पक्ष्यांना घालण्यासाठी. तोपर्यंत म्हटलं मी फुलं काढून घेते. मग देवपूजा झाली का, म्हणजे किती दिवसानंतर किती महिन्यानंतर मी देवपूजा करते, त्याच्यामुळे आता पटापट मंदिर थोडं साफ करून घेतलं. मग नाही आहे फुलं बघा दिसत नाही आहेत, जास्वंदी एक पण दिसत नाही आहे. दुसरी बघूया. तेव्हा त्यांनी टाकलं पक्ष्यांना खायला घालतात कुणालचे बाबा. फुलं दिसत नाहीत. हा पारिजात हाय हाय हाय, हे पारिजात पण कटिंग करायला पाहिजे होता. हे बघा एकच आहे पारिजात. थंडीतनं फुलं कमी असतात ना. हे बघा दोन.
थंडी पडली की ना.
हम्म, जास्त फुलं येतात उन्हाळ्यामध्ये. काय म्हणते हे, ही पिवळी फुलं आहेत भरपूर. ही बघा ही पिवळी फुलं, ही ही आता थोड्या वेळाने ना फुलतील, कळ्या आहेत. ही भरपूर आहेत बघ. हम्म. ती पहे घेऊन ये ना, ती परडी आहे ना फुलांची, मस्त वाटते. आपल्या तुळशी बघा किती मोठ्या झाल्यात त्या. तुळशी म्हटलं आता हे सगळं साफ करायचं होतं पण टाईमच नाही मिळाला. हे असं आपण एका दिवसासाठी आलो ना का अशी घाईघाई होते. ही कसली फुलं आहेत? सफेद फुलं कसली आहेत काय माहिती. ही पण तशीच आहेत का? मोगरा. चला दोन चार फुलं का होईना पण देवाला मिळत आहेत. चाफा मिळेल कदाचित. कळी आहे अजून. ह्या चाफ्याला भरपूर कळ्या आलेल्या आहेत.
कुठला मी घेऊन आलेली आता येताना. चला आता सगळं गार्डनमधलं आपण काढून घेऊया. चहाची पात आणि केळी वगैरे बघूया थोडीफार. <clears throat> म्हणजे जितकं उचलायला जमेल तितकंच घ्यायचं आहे. हे घे पकड, टोपलंच पकड,
दगड नाही आणला धार करायचा. वेल कशी काप.
धार आहे त्याला. चहाची पात अगोदर जमा करून घेऊया फटाफट. ही सगळी चहाची पात आपल्याला घेऊन जायची, कारण मागच्या वेळेस पण नेलेली ना, वापरायला झाली होती आपल्याला. बरं वाटतं ना सकाळच्या टायमाला.
वातावरण बघा मस्त.
थंडी खूप आहे पण अजून पण गार खूप वाटते. सुरी घे ना, सुरीने फटाफट होईल.
घे तू एक साईडने कर.
चला जरा ही चहाची पात आहे ना अगोदर कापून घेते.
काय चप्पल टोपते ना तर काही काम करायची इच्छा होत नाही.
कुठली ती नवीनवाली, ती मसाजवाली स्लीपर आहे ती.
हा काय कसली मस्त
ती नसती घेतली तर बरं झालं असतं ना.
नुसते टोपत राहते.
मग आता काय ते शूज घालणार, मग
ते बघतो सँडल.
सँडलच घालणार, उगाच जाईपर्यंत पायांना त्रास व्हायचा परत. ते नवीन घेतलेली चप्पल त्रास होतोय. हे बघा किती चहाची पात निघाली. आता ही चहाची पात आहे ना, ही सगळी मी काढलेली आहे आणि कुणालच्या बाबांनी कटरनी काढलेली बघा ही आहे. आणि आता मी काढत होते ना म्हणून ते आता सुरी त्यांनी बघा माझ्या हातातनं घेतलेली आहे आणि आता असं दाखवतात की सगळं मीच केलेलं आहे. हां, किती लबाड माणसं असतात.
माणूस लवाड असायला पाहिजे.
काय लबाड असायला पाहिजे.
मग माणसाची लवाडी करायला शिकायला पाहिजे.
त्यांना मी मगाशी म्हणाले सुरी घेऊन या, तर नको मी कटरनीच कापतो. हां, मी एवढं सगळं काढेपर्यंत त्यांनी फक्त एवढीच काढलेली आहे. तिकडची आहे, तिकडची होती तीच त्यांनी फक्त काढली. ऐकायचं नाही, बायकोचं नाही ऐकलं का असं असतं मग.
हे घे, झालं लगेच.
बरं आहे, भरपूर निघाली ना.
हम्म.
मला वाटतं दोन तीन महिने पुरेल आपल्याला, पुढच्या महिन्यात येईपर्यंत पुरून जाईल. जुड्या बांधायला पाहिजे.
हम्म.
सगळे एकत्रच घे ना, खाली ठेवून तिथे.
ओला आहे ग, ओला आहे. खाली ठेव, काय माती चिकते
चला आता हे ना
त्यात. ओला व्हायचं तुला
पक्ष्यांचा आवाज छान येतात ना.
म्हणजे काय. बघ काला का बघ कारला बघ इथं सुकला बघ. ही बघ कारल्याची वेल अजून जिवंत आहे ती कारल्याची वेल मस्त.
थंडीपर्यंत राहतं सगळं ना. थोडंसं कढीपत्ता पण घेऊ काय?
घे घे जरा तुझा आत्मा शांत होईल. कढीपत्ता घे घे.
घेते घे जरासं घेते. गावच्या ह्याची जरा चव वेगळी असते ना.
तू हे नाही घेऊन आली मला दगड?
काय काय होय
दगड धार करायचा थांब, मी आलो.
आहे धाड भरपूर त्याला. आता काय केळी काढूया.
माझं काम आहे जरा केळीचं बघतो फक्त.
ते केळफूल पण काढा एक आहे ते भाजीचं, बघूया भाजी होईल आपल्याला.
एक हाय सुकल्यासारखा आहे झालाय, पण होईल तो पण आता बाहेर येतोय. हे इकडचं कापायला पाहिजे बघ हे पानं,
होती का
नाही ते गुरं आहेत ना सगळे वाट लावून टाकतील.
मी तर तुला बोलत सुरी घेऊन
हम्म एवढं मस्त होतं गार्डन आपलं, पण
ते बघ, इथे वाट लागली ह्या झाडाची.
काढून टाकते. पहिला ते हे छोटं छोटं जाऊ दे, ऐकलं का, परत धार निघून जायची.
धार कुठे आहे तुझ्या ह्याला?
ते सुकलेलं आहे ते कसं कापणार ते.
पकड, हा पकड.
थांब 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 थांब, केळी काढूया आपण.
काळे खाऊन जावली बघ, खाऊन खराब खराब झाली केळी सगळी.
काढ तोड, बघूया जेवढं झेपेल तेवढं नेऊया आपण. पकड पकड पकडलंय मी वरती.
खाली पडणार मी, खापणार खालून आणि तू वर पकडून काय फायदा आहे? धर. त्यातले केळे आहेत ना, ती खाल्लेली ती काढून टाक, बाकी चांगली पिकतील.
हम्म हम्म.
पोचवली म्हणजे पाहिजे हात काढ. त्याची केळी काढली ना, हा दांडका काढ, दांडका काढ.
हा तुला लावायला पाहिजे. ह्या साईडला घे पायपापासून. हा बघा केळी फूल. आपण जरा आपला <clears throat> गार्डनची जरा तोडफोड चालू आहे, म्हणजे सुकलेलं सगळं आहे ना ते कुणालच्या बा काढतायत ते बघा. सुरीला धार कमी आहे, कोयता आपला हरवला ना तर भेटलंच नाही आहे मागच्या वेळेला काम करताना, त्याच्यामुळे आता सुरीने आपण सगळं काम करतोय. तर हा बघा केळीचा घड काढलाय.
झाडांची सगळी निगा राखायला पाहिजे झाड तोड.
हम्म हे इतकं सगळं काढलंय, आता न्यायचं कसा असा प्रश्न पडलाय. हे बघा चहाची पात तर नेऊया. तर केळी आहे ना थोडीशी घेऊन जातो, बाकी सगळं इथे ठेवतो, म्हणजे पोरं येतील ना तर ते खातील मग पिकल्यानंतर. आणि इतकं जड आता न्यायचं म्हटलं का आपल्याला नाकी नऊ येणार, हो की नाही? पिकले नाही ना एक पण केळा?
हम्म?
पिकलेत केळी?
कच्ची आहे ती.
कच्चे सगळी केळी. अरे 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 गेला खाली.
वजन बघ किती आहे ते.
हम्म, हम्म, हम्म. भाजी बिजी करायला होतील ना. हे बघा ह्या आमच्या ना काकी आल्यात आणि तांदूळ घेऊन आलात माझ्यासाठी. हे बघा आता एवढं न्यायचं म्हटलं बापरे ओझं.
नाही माका मेन वजन आमका लई त्रास होता.
हा
मग कसा आता जाऊन जाऊचा मागच्या टायमात तुमका तुमच्याकडे तांदूळ घेऊचे तर तेव्हा नाही भेटले.
हा तेव्हा पण हवे होते, मी रियाला विचारलं ना, पण ओझं ना म्हणून मी नाही मग घेतले. मग म्हटलं राहू दे आता असं.
ते माझी अंधेरीला जायचं होतं एक ज्यांका का आवडतं ते तांदूळ आपल्याकडचे, तर त्यांका दिवसा तर जायचाच होता आणि तेव्हा नेमके नाही भेटलं. आणि आता आपल्याला काय हे नाही,
नाही आता मे महिन्यात येईन ना तेव्हा मी सांगेन तुम्हाला अगोदरच, तेव्हा मग होईल मग असं.
ते कसं आपल्याला कामात होता आपलं काम आता. हा
अजून हवी तर घेऊन जावा.
हां घेऊन जा.
हा नंतर बघा हे आता कशी पिशवी नेऊया का?
हम्म, हम्म. हे बघा ही मला वाटतं पिकतील लवकर. हे बघा ही, हां ह्यातलं हा तर हा उचलून न्या तरी पण चालेल, हा घड घेऊन जावा.
हम्म, ती तयार झालेली आहे ना.
आपला जो बाबूचा पोरगा कधी पण येईल.
हो, तुम्ही तयारी आपली करून राहा.
नाही झालं सगळं पॅकिंग केलं आता, आता फक्त बंद करते आणि निघते मग. एवढंच निघालं.
हम्म.
तर कुणाच्या जरा कटिंग करतायत. ते टी शर्ट तर चेंज कर, टी शर्ट हे राहिले चेंज करायची. हे बघा हे इतकं सामान आपलं आहे. आणतेवेळी फक्त ही एक बॅग होती, ती पण हलकी होती, त्यात काही नव्हतं. आणि आता इतक्या बॅगा झालेल्या आहेत तीन. हवाय काढून निंब
नको, कोणाला हवाय तो घेऊन जाईल, घेऊन जाईल त्याच्या.
आपल्याला न्यायचा का?
कशाला आता हा झाडात घरात आलेला म्हणून तो कापला.
अच्छा हां चला मग. तर चला ताईनो, आता आजच्या ह्या व्हिडिओची एंडिंग मी इथेच करते. आता थोड्या वेळाने आपल्याला प्रवासाला निघायचं आहे, बघूया कसं जमते का, जमलं तर शूटिंग करीन, नाहीतर मग <laughs> डायरेक्ट मुंबईमध्ये. पण प्रयत्न आहे की गावचे जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, त्याच्यामुळे प्रयत्न मी पूर्ण करणार शूटिंग करण्याचा. तर आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.